विश्वशांती बुद्ध विहाराचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल करा, बहुजन विकास अभियानाची मागणी. विश्वशांती बुद्ध विहार उदगीर येथे बांधण्यात आलेल्या विहाराचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. या विहाराचे बांधकाम करणाऱ्या गुत्तेदार व अधिकाऱ्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची बहुजन विकास अभियानाकडून मागणी करण्यात आली आहे.
नमो बुद्धाय, जय हिंद, जय संविधान. आम्ही या सर्वजण बहुजन विकास अभियानाच्या टीम या ठिकाणी आज विश्वशांती बुद्ध विहारला भेट द्याव्या ठिकाणी आलो आहोत. ते भेट देत असताना ते काम अत्यंत निकट झालं आहे अशी पूर्ण चर्चा उदगीरमध्ये आहे. चर्चाच काय सत्यता दाखवण्याचं काम अनेकांनी केलेलं आहे. जवळपास वीस वीस कोटी रुपये खर्च करून हे निकृष्ट काम एक वर्ष देखील केलेलं आहे. ह्याच्यामध्ये दोषी ठेकेदार आहेत, बीएमसीचे अधिकारी आहेत. त्यांची मागणी आहे बहुजन विकास अभियानची, वीस कोटी रुपये खर्च करून जर इमारत गळत असेल, इमारतीला भेगा पडत असतील, जागतिक लेवलला इमारतीचं नाव गेलं, देशाचे आदरणीय महामहिम राष्ट्रपती या ठिकाणी आल्या, त्यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन झालं आणि असं होत असताना जर या इमारतीला गळती लागत असेल तर या शोभनीय काम त्या गुत्तेदाराने केलेलं आहे. मग त्या गुत्तेदारावर आणि त्या बीएमसीच्या अधिकाऱ्यावर, जे कोणी देखरेखीचे अधिकारी होते त्या सर्व तात्काळ फसवणुकीचा गुन्हा केला पाहिजे. कारण समाजाच्या एक असे स्थान आहे, त्याला फसवण्याचं काम याने केलंय. जनतेला फसवलं, समाजाला फसवलं, शासनाला फसवण्याचं काम आहे ठेकेदाराने आणि अधिकाऱ्याने केलंय. म्हणून यांच्या तात्काळ फसवणुकीचा गुन्हा दाखल पाहिजे. जनतेच्या पैशावर दरोडा टाकण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज आंध्याचे सर्व काम अंध आहेत, सगळे काम अंध आहेत. पंचायत समिती असेल, बीएमसी असेल, तहसीलदार तहसीलचं कार्यालय असेल, उपजिल्हाधिकारी कार्यालय असेल, सर्व काय त्यांच्या बांधलेल्या कार्यालयाला आज तरी जात आहेत, गळती लागलेली आहे. म्हणून मुळात कामच सर्व निकृष्ट आहेत. म्हणून अंड्याच्या सर्व कामाची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना काय यादीमध्ये टाकले पाहिजे. आज सर्व गुजरात बोंबा मारतायत, आंधे बोंबा मारताय, बिलं मिळत नाही, मिळत नाही. आज तुम्ही कामच नीट करताय, बिलं कशी मिळतील? पण शासनाला माझी विनंती आहे, वीस कोटी रुपये खर्च करून या इमारतीचं काम झालेलं आहे, या वास्तूचं काम झालेलं आहे, जोपर्यंत विहाराचं काम झालेलं आहे याची जोपर्यंत चौकशी होणार नाही आणि याचं बिल देण्यात येऊ नये आणि बिल दिलं असलं तरी ते शासनाने वसूल करावं. या बौद्ध विहाराचं काम अत्यंत चांगल्या दर्जाचं पुन्हा एकदा करण्याचं काम या ठेकेदाराला करायला लावावं, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आम्ही सातत्याने या ठिकाणी सातत्याने विरोध करत राहणार आहोत, कारण त्या विरोध विरोधासाठी विरोध नाही, त्या गोष्टी वाईट करतायत, त्याला बहुजन विकास अभियान सातत्याने विरोध करत आलाय आणि करत राहणार आहोत. आम्ही कदापि राजकारण वगैरे केलं नाही, आम्हाला राजकारणाची गरज नाही, आम्हाला कुठे पक्षाची गरज नाही, कुठे बाजू देणे गरज नाही. आम्ही विरोध म्हणून विरोध करणार नाही, चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणणार आणि वाईट गोष्टीला वाईट म्हणणार, हे मी सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
उदगीर येथील तळवेस परिसरात नव्याने तयार करण्यात आलेल्या विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. परंतु विश्वशांती बुद्ध विहार सध्या पावसामुळे गळती लागली आहे. गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचे कामकाज केल्यामुळे शासनाच्या तिजोरीवर दरोडा घालण्याचं काम केलेलं आहे. ठेकेदाराने काम त्याच्या स्वार्थासाठी केलं हे उघड उघड वरच्यावर दिसत आहे.
विश्वशांती बौद्ध विहार देखील त्यांनी सोडलं नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. बहुजन विकास अभियान आता फार मोठे आंदोलन उभे करणार, असे बहुजन विकास अभियानाचे प्रमुख म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार, मानसिंग पवार, भीमशक्ती भीमशक्तीचे तालुकाध्यक्ष आकाश कस्तुरे, अमोल सूर्यवंशी, शंकर मामा चकलोरे, प्रवीण कवठेकर, गोरख वाघमारे आदी उपस्थित. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.